आज शेतकरी एकच प्रश्न विचारतोय, आम्ही उत्पादन करायचं, खर्च करायचा, मेहनत घ्यायची आणि दर कोसळले की सगळा वाढणारा खर्चाचा डोंगर आमच्या माथी. यासाठीच शेतकऱ्यांनी आता एकत्र आवाज उठवायला सुरुवात केली आहे. राज्य आणि केंद्र सरकारकडे एकच मागणी आहे, कांदा निर्यात तातडीने वाढवावी. फक्त बांगलादेश नाही तर इतर देशांशीही नवीन निर्यात करार करावेत. बाजार स्थिर राहील अशी ठोस निर्यात व साठवणूक धोरणे आखणं गरजेचं आहे. मंडळी, कांदा हे केवळ पीक नाही, तो महाराष्ट्राच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा आहे. कांद्याच्या दरामध्ये स्थैर्य नसेल तर शेतकऱ्यांच्या जीवनात स्थैर्य कसं येणार? आज गरज आहे भावनेने नाही तर धोरणाने निर्णय घेण्याची, तात्पुरत्या उपायांपेक्षा दीर्घकालीन उपाययोजना करण्याची. शेतकरी सक्षम आहे, मेहनती आहे, उत्पादन करण्यात तो कधीच कमी पडलेला नाही. पण बाजार आणि धोरण यांचा योग्य आधार मिळाला तरच शेतकऱ्यांचं भविष्य सुरक्षित होईल. तर मंडळी, आपण या विषयावर सतत लक्ष तर ठेवणारच आहोत. कांद्याच्या दरांमध्ये होणारा प्रत्येक बदल, प्रत्येक निर्णय आणि प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम Palvi Agrico नक्की करेल.